हम्म. सांगतो थांब. नाव काय?
संभाजी रामचंद्र संकपाळ.
हां.
हा.
अ, आता हे काय तुमच्या पावसामुळे काय किती नुकसान झाले तरी?
पाऊस एक अक्षरशः काय झालं, हे भात कापणीच्या तोंडावर म्हणजे समोरच आलेला आहे आणि अचानक पावसानं नुकसान झालेलं आहे आणि पूर्णपणे हे भात उंची किंवा भाताचं पीक व्यवस्थित आल्यानंतर त्या भाताची प्रत एवढीच चांगली असताना त्या एक अचानकच याच्यावर घाला पडला आणि भात पूर्णपणे या पावसाने, वादळी पावसाने, अचानक पावसामुळे या पावसाची जमीनदोस्त म्हणजे जमिनीवरून पूर्णपणे जमिनीपासून चिकटलेलंच आहे ते आणि त्यामुळे अक्षरशः भात चांगलं आलेलं एवढं भाताची एवढी हा वाहवा करत असताना या भाताचं एवढं नुकसान माझं होऊन बसलेलं आहे आणि लोकांचं लोक मलाच नाही तर इतरांना पण माझ्या कष्टाची जाणीव झालेली आहे आणि त्यांना वाटलं की बाबा हे पीक खरोखर चांगलं आहे असं त्यांना बी वाटत होतं आणि माझं पूर्णपणे ते पूर्णपणे आता ते माझंच आहे म्हणलं तर माझंच आहे आणि शेवटी ते माझं मा मलाच नुकसान किंवा सगळं काही मलाच नुकसान करावं लागणार आहे.
हां. हम्म. हां. हां. हां.
आणि ते आता पूर्णपणे आलेला आता चांगला ही भाताचं पीक किंवा ही आता आलेलाही चांगला मोतीचं मोत्यांचा घास म्हणायचा <laughs> हे पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे असं मला वाटतंय.
हां. ते नाही सर. बर.
मनापासून मला सरस खंत वाटते, पण ते चांगलं यावं. माझ्या देश माझ्या सगळ्या माझ्या माझ्या माझ्याच पोटाचा मी विचार करत नाही, पण माझ्या महाराष्ट्रात माझ्या माझ्या प्रत्येक
हम्म. ठीक आहे.
चंद्रपूरमध्ये एका माझे मित्र आहे तिथे चंद्रपूर त्यांनी
काय करायचं हो? सरकारनं हे सगळी जरा लक्ष द्यायला पाहिजे. शेतकऱ्यांनी एवढी झडती खाऊन काय उपयोग नाही. भात गळलंय सगळं, माणसं तरी मजुरी मजुरी म्हणायला लागल्यात. एका कामाला दहा माणसं लागायला लागल्यात, एक माणूस राबणाऱ्या जाग्याला. काय करायचं? पाक झडलेला आहे. हां.
त्यांनी कुदरतीची कधी
<laughs>
चांगली.
दोन दगड आणले. मग काढायला कसं जायचं?